बँकेच्या क्लोजर रिपोर्टवरती अण्णा हजारेंनी आक्षेप घेतलाय. राष्ट्रवादी काँग्रेसपासून फारकत घेऊन अजित पवार यांनी शिंदे सरकारशी हातमिळवणी केली आणि शिखर बँकेच्या पंचवीस हजार कोटी रुपयांच्या घोटाळ्याच्या तपासाला उलटी दिशा मिळाली. आर्थिक गुन्हे शाखेनं कोलांटी उडी मारत अधिक तपासामध्ये काहीच सापडलं नसल्याचं सांगत क्लीन चिट दिली आहे. मात्र आता अण्णांनी त्यावरती आक्षेप घेतलाय. चर्चा आहे ती अण्णांच्या टायमिंगची.
अण्णा उठले, अण्णा बोलले आणि थेट अजित पवारांना नडले. अण्णा हजारेंनी बऱ्याच दिवसांनी एक आक्षेप घेतलाय. अण्णांचा आक्षेप आहे शिखर बँकेच्या अतिरिक्त क्लोजर रिपोर्टला. शिखर बँकेत पंचवीस हजार कोटींच्या घोटाळ्याप्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेनं क्लोजर रिपोर्ट दाखल केला. याच क्लोजर रिपोर्टवर अण्णांनी आक्षेप घेतला. याचा सरळ साधा अर्थ असा आहे की अण्णांचा रोख अजित पवारांवर आहे. त्यामुळे अजित पवार आणि नुकत्याच खासदार झालेल्या त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या अडचणी वाढणार आहेत. आता हे प्रकरण काय होतं हे नीट समजून घ्या. शिखर बँकेत तब्बल पंचवीस हजार कोटींचा घोटाळ्याचा आरोप होता. अजित पवार अध्यक्ष असताना ते आरोपी झाले होते. बँकेनं दोन हजार पाच ते दोन हजार दहा या काळात मोठ्या प्रमाणात कर्ज वाटप केलं. सहकारी साखर कारखाने, सूत गिरण्या आणि इतर कंपन्यांना हे कर्ज दिलं गेलं. ही सर्व कर्ज बुडीत निघाली. कर्ज वाटप करताना नाबार्डच्या क्रेडिट मॉनिटरिंग अरेंजमेंटचं उल्लंघन झाल्याचा ठपका होता. कर्जासाठीची कागदपत्र न तपासणं, नातेवाईकांनाच कर्जांचं वाटप करणं असेही आरोप झाले होते. मात्र या प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेनं दोन वेळा क्लोजर रिपोर्ट सादर केला. बँकेत कुठलाही गैरव्यवहार झाला नाही, फौजदारी गुन्हा दाखल केला नाही असं सांगून क्लोजर रिपोर्ट सादर करण्यात आला. पोलिसांनी दाखल केलेल्या अतिरिक्त क्लोजर रिपोर्टला आक्षेप घेत अण्णा हजारे आणि माणिकराव जाधव यांनी गुरुवारी निषेध याचिका दाखल करण्यासाठी न्यायालयाकडे वेळ मागितलाय. पण अण्णांमागचा बोलविता धनी कोण तो आधी शोधा अशी मागणी अजितदादा गटानं केली आहे.
अण्णा हजारेचा बोलवता धनी कोण आहे याची नार्को टेस्ट झाली पाहिजे. आमच्यावरती चौकशीची मागणी त्यांनी केलेली आहे. ती चौकशी अनेक यंत्रणेच्या माध्यमातून झालेली आहे. न्यायालयीन प्रक्रिया त्याच्यावरती पार पाडलेली आहे आणि ते पार पडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये क्लीन चिट आम्हाला भेटलेली आहे. खरं तर तुमचा यंत्रणेवर विश्वास नाही, तुमचा न्यायव्यवस्थेवर न्यायव्यवस्थेवर विश्वास नाही.
अण्णा हजारेंनी इतर घोटाळ्यांवरही बोलावं असाही सल्ला ठाकरे गट आणि काँग्रेसनं दिलाय.
दहा वर्षामध्ये या राज्यामध्ये आणि देशामध्ये घोटाळेच घोटाळे झालेले आहेत. अण्णांनी खरं म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा जो दहा हजार कोटी, त्याच्यावर सुद्धा अण्णांनी आवाज उठवायला पाहिजे. एकनाथ शिंदे असतील आणि त्यांचे चाळीस आमदार, अजित पवार आणि त्यांचे चाळीस आमदार ह्यांच्यावर ईडी सीबीआयने जे खटले दाखल केले होते आणि ते भ्रष्टाचारी सगळे लोक भाजपात गेले आणि त्यांचे खटले मागे घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. अण्णांनी त्यांच्या क्लोजर रिपोर्टवर सुद्धा आवाज उठवायला पाहिजे. अण्णांना भरपूर काम आहे. आम्ही अण्णांचं अभिनंदन करतो की फक्त एका शिखर बँकेपुरतं बघू नका.
लोकसभा निवडणुकीत अजित पवारांची अवघी एक जागा निवडून आली. त्यानंतर अजित पवारांमुळे भाजपची ब्रँड व्हॅल्यू घटल्याचं परखड मत संघानं मांडलं. आता अण्णाही अजित पवारांच्या विरोधात भूमिका घेत उभे ठाकले. संघ ते अण्णा सगळेच एकाच वेळी अजित पवारांवर घसरले. त्यामुळे अजित पवारांचा पुढचा प्रवास काही वेगळा असेल का, याचे संकेत तर हे नाही आहेत ना. Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.